नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जयसिंगपूरमध्ये आधार मेडिकलवर एक्सपायरी प्रोडक्ट विक्रीबाबत कारवाई. दिनांक 1 सप्टेंबर रोजी जयसिंगपूरमधील आधार मेडिकलमध्ये एक्सपायरी प्रोडक्ट विकले जात असल्याबाबत आपला हक्क संघटनेचे राहुल कांबळे यांनी तक्रार दाखल केली होती. या तक्रारीवरून अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त यांनी धाड टाकून आधार मेडिकलची चौकशी केली व 5,000 रुपयांचा दंड ठोठावला. ग्राहक संग्राम राजपूत यांनी आमच्या माध्यमांशी बोलताना सांगितलं की, आधार मेडिकलमधून एक्सपायरी प्रोडक्ट खरेदी केल्यामुळे आमच्या कुटुंबातील लहान मुलाला पोटदुखीचा त्रास झाला असून सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत. जयसिंगपूरमध्ये ग्राहकांनी अशा प्रकारच्या एक्सपायरी प्रोडक्ट खरेदी करताना दक्ष राहावं, असे अन्न व औषध प्रशासनाकडून आवाहन करण्यात आलं आहे.
दिनांक 30/8/2025 रोजी मेसर्स आधार मेडिकल, जयसिंगपूर, शिरोळ तालुका, कोल्हापूर जिल्हा या पेढीची तक्रार आम्हाला प्राप्त झाली. पेढीमध्ये एक्सपायर अन्नपदार्थ विक्री होत असल्याबाबत सदरची तक्रार होती. त्या अनुषंगाने अन्न सुरक्षा अधिकारी RP. Patil यांनी पेढीची तपासणी केलेली आहे आणि सदर तपासणीच्या आधारे पेढीला रुपये 5,000 दंड ठोठावण्यात आलेला आहे.
2025 रोजी या आधार मेडिकलमध्ये मी आलो होतो आणि इथून मी एक कोल्ड्रिंक घेतली होती. त्या कोल्ड्रिंकचं हे बिल आहे आणि ती कोल्ड्रिंक घरी घेऊन जातात त्याच्यावर मी एक्सपायरी डेट पाहिली तर तिची एक्सपायरी डेट ही संपली होती. तर माझी अशी मागणी आहे की आतापर्यंत या आधार मेडिकलमधून किती लोकांना चुकीच्या औषधी गोळ्या गेल्या असतील, काही लोकांनी परत इथून कोल्ड्रिंक घेतले असतील, तेच कोल्ड्रिंक, ते एक्सपायर कोल्ड्रिंक घेऊन त्यांच्या जीवितहानी किती झाली असेल. तर माझ्या फूड अँड ड्रग्जवाल्यांना अशी मागणी आहे की या संदर्भात चौकशी करून यांच्यावर कारवाई करावी.
हिरकणी न्यूजकरिता जयसिंगपूरहून विवेक कांबळे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.